नमस्कार, मी मेघना, meghanaskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण इथं दसऱ्यासाठी कडाकणी बनवणार आहोत. खूप छान असं कुरकुरीत आणि झटपट होणारे हे कडाकणी आज आपण बनवणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं साधारण एक वाटी मैदा घेतलेला आहे. त्याचबरोबर एक पाव वाटी इथं बारीक रवा घ्यायचा आहे. तर रवा घातल्यामुळे हे छान असं कुरकुरीत होतात कडाकणी. त्याचबरोबर थोडंसं ह्याच्यामध्ये साखर घालायचं आहे आणि थोडंसं ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. एकच चमचा इथं तेल किंवा तूप घालायचं आहे. तर हे सगळं हाताने इथं मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा, छान हे तेल आहे तो पिठाला असं मिक्स करून घेतलेला आहे. तर एक चमचा साखर आहे तो असं मिक्सरला लावून बारीक करून घेतलेला आहे. तर साखर मिक्सरला लावून बारीक करूनच घालायचं आहे. तर घालून घेतलेला आहे, तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर तुम्ही हे पाण्याने सुद्धा मळून घेऊ शकता. तर मी हे दूध घालून मळून घेतलेलं आहे. तर हे बघा, छान असं मऊसूत हे पीठ आहे, थोडंसं घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर आता हे पीठ मळून झालेलं आहे. ह्याच्यावर ताट झाकून एक साधारण अर्धा तास किंवा तुमच्याजवळ जास्त वेळ असेल तर एक तास सुद्धा ठेवू शकता. तर हे साधारण एक अर्धा ते पाऊण तास इथं झालेलं आहे. तर आता आपण हे परत पीठ घ्यायचं आहे. पीठला थोडं मऊसं करून घ्यायचं आहे. मऊसूत करून घेतल्यावर असं छोटे छोटे ह्याचे इथं गोळे पहिला बनवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही कडाकणी आहेत हे थोडंसं मोठे किंवा छोटे सुद्धा करू शकता. तर मी साधारण हे मध्यम आकाराचे एवढेच बनवणार आहे. तर हे पहिलं मी इथं साधारण एक अकरा ते बारा इथं गोळे छोटे छोटे झालेले आहेत. तर त्यातला एक गोळा इथं घ्यायचा आणि पीठ लावून घ्यायचं आहे. तर पीठ इथं थोडंसं लावून असं छान गोलसर चपातीसारखं किंवा पुरीसारखं लाटून घ्यायचं आहे. तर हे शक्य होईल तेवढं हे पातळच लाटायचं आहे, म्हणजेच आपले आपले कडाकणे आहेत तो छान असं कुरकुरीत होतील. तर हे बघा, एवढं इथं लाटून झालेलं आहे आणि पातळ देखील हे झालेले आहेत, तुम्ही बघू शकता.
तर हे एक लाटून झालेलं आहे. तर हे आपलं पुरीसारखं फुगू नये म्हणून त्यासाठी हे मधी असं चाकूनी असं होल इथं करून घ्यायचे आहेत. तर खूप जास्त न करता फक्त एक तीन चार असं करून घेतलेलं आहे. तर सगळे असे इथं पहिलं पिठाचे आहेत हे लाटून घ्यायचे आहेत, मगच एकदम नंतर आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता साधारण एवढं मी इथं लाटून घेतलेलं आहे. छान असं एका आकाराचे हे पातळ लाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्याला चाकूनी सुद्धा असं टोचेसुद्धा मारून घेतलेले आहेत, फुगू नयेत म्हणून. त्यानंतर इथं गॅसवर थोडंसं तेल गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तेल असं गरम करून घ्यायचं आहे, खूप असं कडक नाही करायचं. आणि तेल गरम झाल्यावर गॅस आहे तो बारीक ठेवायचा आणि एक पुरी आहे किंवा कडाकणी आहे तो तळण्यासाठी घालायचा आहे आणि बारीक गॅसवरच आपल्याला हे पूर्ण तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खूप असं बारीक आहे तो गॅस आणि कलर तुम्ही बघू शकता खूप छान दिसत आहे. खूप असं लाल होईपर्यंत तळून नाही घ्यायचं. तर ह्याला थोडं थोडंसं असं करल कलर आहे तो बदलत आहे आणि हे पूर्णपणे तळून झालेलं आहे. तर आता आपण याला बाजूला काढून घेऊयात. तर आता आणखीन गॅस बारीकच आहे, दुसरा सुद्धा इथं तळण्यासाठी घालून घ्यायचा आहे आणि हे पूर्ण कडाकणी आहे तो बारीक गॅसवरच तळून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला थोडंसं जास्त लाल करायचे असतील किंवा लाल रंगांवरती तळायचे असतील तरी तुम्ही तळून घेऊ शकता. तर मी त्याला थोडंसं पांढरे तिथं ठेवलेलं आहे किंवा तुम्ही ह्याच्यापेक्षा अजून सुद्धा थोडंसं पांढरे सुद्धा करू शकता. तर सगळे मी इथं तळून घेतलेले आहेत, खूप छान दिसत आहेत आणि तेल सुद्धा लागत नाही हाताला. तर आता मी तुम्हाला ह्यातलं एक काढून दाखवते. तर सगळे कडाकणी आहेत तो असं तेलकट वगैरे झालेले नाही आहेत, छान असं कुरकुरीत झालेले आहेत. तर आता मी तुम्हाला त्यातलं एक काढून दाखवते. छान असे कुरकुरीत झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही सुद्धा असं घरात कडाकणी नक्की करून बघा आणि छान असं कुरकुरीत होतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर pre please like share subscribe करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.